नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
वडील वारले, पतीही नाही हयात, लाडक्या बहिणी आता अडचणीत. लाडकी बहीण योजनेत अडथळा, पती वडिलांचं आधार कार्ड नसल्यानं अनेक महिला हवालदिल. ई केवायसीची अट ठरली जाचक, वडील पती नसलेल्या लाभार्थ्यांवर अन्याय. लाडक्या बहिणींचा आनंद अपुरा, नातेवाईकांच्या अभावात केवायसीची मोठी समस्या. सरकारी नियमांचा फटका, हजारो महिलांना लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहण्याची भीती. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानं जिल्ह्यातील महिला आनंदी आहेत. दिवाळीपूर्वीच थोडीफार आर्थिक मदत मिळाल्यानं महिलांना दिलासा मिळाला आहे. मात्र नोव्हेंबरपर्यंत अनिवार्य असलेल्या ई केवायसी प्रक्रियेमुळे अनेक महिलांची तारांबळ उडाली आहे. सरकारनं लाभार्थ्यांसोबतच पती किंवा वडिलांचे आधार कार्ड ई केवायसी प्रक्रियेत जोडणं बंधनकारक केलंय. या नव्या अटीमुळे अनेक महिलांसमोर संकट उभं राहिलं आहे. काही महिलांचे वडील वारले आहेत तर काहींचे पती हयात नाहीत. त्यामुळे त्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. परिणामी या लाभार्थींना लाडकी बहीण योजनेचा पुढील लाभ मिळण्याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. जिल्ह्यात एकूण सात लाख पस्तीस हजार नऊशे चौवेचाळीस लाभार्थी आहेत. त्यापैकी तब्बल एक लाख सत्तर हजार सातशे एकोणतीस अर्ज विविध कारणांनी रद्द करण्यात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सरकारनं लाभार्थ्यांची संख्या घटण्याची शक्यता गृहीत धरून ही कडक अट लागू केली आहे. ई केवायसीसाठी लाभार्थ्यांना Aadhaar card, passport size photo, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, उत्पन्नाचा दाखला आणि पती अथवा वडिलांचा आधार क्रमांक नोंदवणं आवश्यक आहे. मात्र ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत त्यांच्याकडे या अटी पूर्ण करण्याचा पर्यायच नाही. लाडक्या बहिणींना ई केवायसीसाठी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असली तरी पती वडिलांशिवाय असलेल्या महिलांना दिलासा मिळालेला नाही. त्यामुळे प्रशासनानं तात्काळ पर्यायी निर्देश देऊन अशा लाभार्थ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी लाडकी बहीण योजनेच्या अनेक लाभार्थ्यांकडून करण्यात येत आहे.